नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमधून एक अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या आरोग्याशी थेट संबंधित विषय पाहणार आहोत. तो म्हणजे रक्तात वाढलेलं कोलेस्ट्रॉल हे घरगुती उपायांनी कसं कमी करायचं. आपल्यातल्या अनेकांना कोलेस्ट्रॉल हे नाव ऐकलं की थोडंसं टेन्शन येतं, पण खरं तर कोलेस्ट्रॉल हा पूर्णपणे वाईट नसतो. आपल्याला एच डी एल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल आणि एल डी एल म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल असं दोन प्रकारात ते विभागता येतं. समस्या होते जेव्हा एल डी एल म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल शरीरात वाढतं आणि रक्तवाहिन्यांमध्ये साठतं. पण काळजी करू नका, योग्य आहार, व्यायाम आणि काही सोप्या सवयींमुळे आपण हे कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्या कमी करू शकतो. चला तर मग पाहूयात कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठीचे दहा घरगुती उपाय. नंबर एक, आहारावर नियंत्रण ठेवा. तळलेले पदार्थ, bakery items, biscuit, package food हे सर्व टाळा. त्याऐवजी ओट्स, फळं, भाज्या आणि ऑल ग्रेन यांचा भरपूर वापर करा. आहारात बदल केल्यानं तुम्हाला लगेच फरक जाणवेल. नंबर दोन, विरघळणाऱ्या फायबरचा समावेश करा, जसे की सफरचंद, बीन्स, दलिया, संत्र, गाजर आणि ब्रोकोली हे पदार्थ एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी करतात. हे फायबर पचन सुधारतं आणि शरीरातून अतिरिक्त कोलेस्ट्रॉल बाहेर टाकतं. नंबर तीन, सॅच्युरेटेड फॅट आणि ट्रान्स फॅट टाळा. प्रोसेस्ड फूडमध्ये असलेले ट्रान्स फॅट हे अत्यंत धोकादायक असतं, तेव्हा फूड लेबल नक्की वाचा. घरी बनवलेले अन्न, कमी तेलाचे पदार्थ खाणं जास्त फायद्याचं आहे. नंबर चार, हेल्दी फॅट्स निवडा, जसे की बदाम, अक्रोड, ऑलिव्ह ऑइल, फ्लॅक्ससीड हे चांगल्या प्रकारचे फॅट्स शरीरात आवश्यक आहेत. हे हृदयासाठी सुरक्षित असून एच डी एल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतात. नंबर पाच, ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे सेवन करा. माशांमध्ये, जवसात आणि ऑलिव्ह ऑइलमध्ये हे भरपूर प्रमाणात असतं. ओमेगा थ्री हे रक्तातील ट्रायग्लिसराईड कमी करतं आणि हृदयाला संरक्षण देतं. नंबर सहा, नियमित व्यायाम करा. दररोज किमान तीस मिनिटं चालणं, सायकलिंग किंवा जलद चालणं याने तुमचं एच डी एल वाढतं, तुमचं वजनही नियंत्रणात राहतं आणि एकंदर आरोग्य सुधारतं. नंबर सात, वजनावर नियंत्रण ठेवा. थोडं वजन कमी केल्यानं देखील एल डी एल कमी होतं आणि हृदय निरोगी राहतं. उंची आणि वयाप्रमाणे तुमचा आदर्श वजन ठरवा आणि त्यासाठी प्रयत्न करा. नंबर आठ, धूम्रपान थांबवा. स्मोकिंगमुळे तुमचं चांगलं कोलेस्ट्रॉल कमी होतं. धूम्रपान थांबवल्यानं हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि कोलेस्ट्रॉल हे नियंत्रित राहतं. नंबर नऊ, अल्कोहोल शक्यतो टाळा. जर तुम्ही अल्कोहोल घेत असाल तर त्याचं प्रमाण कमी करा किंवा पूर्णपणे बंद करा. अल्कोहोलमुळे एम्प्टी कॅलरीज मिळतात आणि वजनही वाढतं, जे एल डी एल वाढू शकतं. नंबर दहा, नियमित कोलेस्ट्रॉल चाचणी करा. कोलेस्ट्रॉलवर लक्ष ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. दर तीन ते सहा महिन्यांनी तपासणी करून तुम्हाला तुमची प्रगती समजेल. कोलेस्ट्रॉल कमी करणं ही एक लांब पल्ल्याची शर्यत आहे. औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी तुम्ही आहार, व्यायाम आणि चांगल्या सवयींमुळे नैसर्गिक पद्धतीने तुमचं कोलेस्ट्रॉल हे कमी करू शकता. तर या दहा उपायांचा आपल्या दैनंदिन जीवनात समावेश करा. तुमचं हृदय आरोग्यदायक ठेवा.
कारण निरोगी हृदय म्हणजेच निरोगी जीवन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. आमची माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमचं चॅनल हे सबस्क्राईब करा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.